मार्केटला गेलतो भाज्या आणण्यासाठी, तर तिकडनंच असा विचार केला की आपण फिरायला जाऊया कुठेतरी. तर मग आहे ना तसंच आम्ही फिरायला आलेलो आहे. काय आहे?
आजीबाईची केस.
आजीबाईचे केस आहेत.
आजीबाईची केस.
आजीबाईचे केस आहेत. बघू तोंड लाल झाले का बघू दे बरं. झाले का? माझ्या मम्मीकडे आलेले आहे. तर मस्तपैकी आम्ही आहे ना फिरायला आलोय इकडं काळा तलावला छानपैकी खूप मस्त असं आहे.
आणि तो काळ्या तलावामध्ये ना ते तेव्हा यात सोबत असतो ना खाली, मग तो दिसला ना तो लगेच चावायला.
कुठे साप आहे? हम्म. हम्म.
सगळ्या सापांचे नाव मला माहित. ए, पाण्यात बघ काय बोलते.
स्टॉप कर आणि पुढे जा.
मम्मा, पाण्यात बघ काय बोलते.
कारण येणार. स्टॉप कर.
हो. पण आपल्या इथं कसं येणार?
आता हा
मम्मा, स्विमिंग पूल मध्ये पोहायला जायचं.
हा स्विमिंग पूलमध्ये पोहायला जायचं, पाण्यात नाही पोहायचं.
मम्मा, मम्मा, स्विमिंग पूल मध्ये ना शार्क असतात, त्याच्यामध्ये पोहायला जायचं.
हा हां हा चालू आपण जाय घरून पुढे काय खेळणी बिळणी आपण तिकडे काढायला लागेल. चल. काय बोलते?
या पाण्यामध्ये डक पण असतात, साप पण असतात.
तुला दिसतंय ते का डग दिसतंय का? त्याच्यामध्ये डग नाही दिसणार बाई, नको माझ्या मोबाईल.
असे ब्ल्यू ब्ल्यू पाण्यात.
कुठे दिसतंय तुला ब्ल्यू ब्ल्यू पाण्यामध्ये?
ते बघ, ते बघ.
कुठे? अच्छा ताई ते काय ग? भैरवी. इथे ना बाळासाहेब ठाकरे यांचं आहे ना स्मारक आहे. तर मस्त असं इथं स्मारक आहे त्यांचा. तर हे बघा किती सुंदर आहे. ना भैरवीला ना फोटो काढायचे म्हणून ती मला आहे ना इकडे घेऊन गेलेली आहे. ती सांगते की आपण इथं फोटो काढूया म्हणून. आहे ना त्या लायनवरती बसायचं आहे. तर आहे ना मी तिला कसं तरी तिथून घेऊन आले, पण ती काय ऐकतच नाही, बोलते मला बसायचे बसायचे. तर मी तिला तिथून नंतर ना म्हटलं चल आपण पुढे जाऊया, पुढे पण लायन आहे.